तू श्वासाकडे लक्ष दिलं. तू करतो का रे रोज meditation? Advait meditation?
Yes ma'am.
Yes, त्यामुळेच तुझं लक्ष गेलं नाही. ठीक आहे, छान. राशी, तू नाही केलं का ध्यान? का नाही केलं? काय झालं?
मी ध्यान केलं.
बर, तुला काही जाणवलं का ब्रेन मध्ये, का नाही जाणवलं?
नाही जाणवलं.
बर, हातांच्या बोटांना जाणवलं का? तू हाकिनी मुद्रा केली होती का? कशी केली होती दाखव मला. हा.
मी जेव्हा मुद्रा केलेली तेव्हा मला असं टाईट टाईट वाटत.
बोटांना जाणवलं ना? ठीक आहे.
हा.
निर्विघ्न तुला जाणवलं का महाजन? महाजन तू केलं का मग?
आणि
हा, अजून काय?
आणि मला दिसलं की मी सायकलिंग करत होती.
काय झालं?
आणि मला दिसलं की मी सायकलिंग करत होती.
अच्छा, तुला असं वाटलं का? बर बर. नीतू महाजन, मुलाचं काय निर्विघ्न नाव आहे ना, बोलत नाहीये तो. आणि त्याच्याजवळ कोण आहे, तिचं काय नाव आहे? बर.
करणार आहे? सुरू कर.
कृपांशी, कृपांशी, तुला काय झालं सांग बेटा. तुला meditation करता आलं का कृपांशी?
ती झोपली मॅडम.
झोपली. मग हा कुठे अनिरुद्ध कुठे आहे आज?
अनिरुद्ध आहे ना इकडे. हा, अनिरुद्ध आहे.
अनिरुद्ध तू दिसलाच नाही. केलं का रे तू?
केलं.
आज काय काय झालं आज? एकदम ऑफ कॅमेऱ्यात दिसलाच नाहीस तू मला, yoga ला पण नाही दिसला. का ती झोपली?
मॅडम, ही निर्मिता आहे.
ती कृपांशी झोपली म्हणून तुला पण अं, कंटाळा आला? काय झालं? शौर्य जगताप तू बोल, काय झालं?
मॅडम, ही निर्मिता आहे.
शौर्य जगताप तू बोल, काय झालं? बोटांना काही जाणवलं का? मेंदूत काही जाणवलं का? श्वास कळला का, आला का गेला? अनम्यूट करायचं. शौर्य.
मॅडम.
हा.
मॅडम, मला कळलं की श्वास आला गेला आणि बोटांना
बोटांना काय झालं?
एक पाणी. तू सांग, तू काय केलं?
बोटांची झाली.
छान. आनंदी, तुला काय झालं? ब्रेन मध्ये काही जाणवलं का? बोटांमध्ये काही जाणवलं का? काही नुसती वळवळच करत बसलीस? अ? थोडस शांत बसायचं पाच मिनिटं तरी, डोळे झाकून बसता आलं पाहिजे की नाही? शाळेत सांगतात की नाही, हाताची घडी तोंडावर बट, सायलन्स का नाही सांगत?
माझं.
सायलन्स, पेन ड्रॉप सायलन्स सांगतात की नाही शाळेत? अथर्व तू सांग काय काय झालं?
डोक्यात काही ब्रेनमध्ये जाणवलं का? बोटांमध्ये काही जाणवलं का? श्वास आला गेला कळला का? एकदम येणारच नाहीये, पण विचारतेय
हो.
हो मॅम.
मी. काय काय जाणवलं?
पण माझं नाव निर्विका आहे. म्हण ना, माझं नाव निर्विका आहे म्हण ना. हा. मॅडम.
हा.
हा, ही निर्विका आहे, निर्विघ्नची बहीण.
बरं, नाव काय तिचं?
सांग, निर्विका.
निर्विका आणि निर्विघ्न. निर्विघ्न कुठे गेला? मगाशी होता की.
निर्विघ्न पाणी प्यायला गेलाय.
बर बरं, मी पालकांना अशी विनंती करेल की तुम्ही सांगा जरा ग्रुपवर काय झालं काय नाही हे सांगा.
हो.
कारण काय आहे, आम्हाला परवा दोन दिवस झाले तुम्ही काहीच पोस्ट केलं नाही, आम्ही काय समजायचं?
घेतली.
तर तुम्हाला काय बदल बदल हवेत मुलं.
हो हो. नाही ना.